सुरुवातीला या ठिकाणी जी टी व्हीला मी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो. आजचा प्रमुख विषय आहे की राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंद, ज्यांनी भारताचं नाव संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्याचं काम केलंय. एक अत्यंत क्रियाशील आणि महापुरुष या देशामध्ये निर्माण झाले. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंद हे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट त्यांचा जन्म झाला आणि चार जुलै एकोणीसशे दोन त्यांचं या ठिकाणी समाधी झाली. तर केवळ एकोणचाळीस वर्ष त्यांचं जीवन या ठिकाणी आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये त्यांनी केलं. आपण पाहतोय की भारताचं ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा होती की भारत एक, आपल्याला माहिती असेल की भारत देशाच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची ओळख होती की भारत हा एक गुलामीत असणारा देश, त्याचबरोबर रानटी लोकांचा देश, आणि म्हणून पश्चिमा पाश्चिमात्य जे लोक होते ते या पद्धतीने यांच्याकडे पाहत होते. परंतु ती प्रतिमा या ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी त्यांचं जे आपण पाहतोय की शिकागोमध्ये जी धर्मपरिषद झाली, त्या शिकागोमधल्या धर्मपरिषदमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं त्यांनी अकरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये शिकागोमधील जागतिक धर्म परिषदमध्ये त्यांनी ज्या प्रकारचं व्याख्यान केलं आणि त्या व्याख्यानाच्या माध्यमातून संपूर्ण जगाला हे कळून आलं की भारत देश हा निश्चितपणे या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचा देश असून एक मानवतावादी, त्याचबरोबर बलिदान देणारा आणि या ठिकाणी त्रिलोकाचं कल्याण करणारा अशा प्रकारचा हा देश आहे. याचा विचार या प्रकारचं काम करतात, अशा प्रकारचं त्यांनी ओळख करून देण्याचं काम त्या माध्यमातून केलं. राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी अशा प्रकारची घोषणा केली होती की उठो जागो, लंबी रात की अंतिम बेला है आणि समस्त विश्व तुम्हारी प्रतीक्षा कर रहा है. अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं की तेजस्वी, दृढनिश्चय आणि वीर्यवान, आत्मविश्वासी असे शंभर युवक जर झाले तर ती युवक संपूर्ण जगाचं परिवर्तन घडू शकतात. भारत हे राष्ट्रीय आदर्श, त्याग व सेवा आहे. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांनी बारा जानेवारी या ठिकाणी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून त्यांच्या नावाने या ठिकाणी साजरा केला जातो. मी आपल्याला सांगेन की ज्या प्रकारचं प्रवचन किंवा ज्या प्रकारचे विचार त्यांनी मांडले त्या विचाराला प्रभावित होऊन स्वामी विवेकानंदांचं नाव संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालं. मी आपल्याला सांगेन की स्वामी विवेकानंद त्यांचे जे विचार आहेत ते माझ्यासारख्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा आणखीन बाकीच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला एक ते प्रेरणादायक अशा प्रकारचे विचार आहेत. आणि निश्चितपणे मी आपल्याला सांगेन की मी दररोज या ठिकाणी ज्या राष्ट्रभक्तांचे सुरुवात करतो त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज या सगळ्या लोकांचे नावं ज्या पद्धतीनं परमेश्वराचे नाव मी भगवान शंकराचं घेतो त्या पद्धतीनं यांचीही नावं घेतो. आणि मी आपल्याला सांगेन की राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदाची जी कर्तबगारी आहे ती संपूर्ण देशाला या ठिकाणी भारताला एक नवीन अशा प्रकारचा आदर्श निर्माण करून देण्याचं काम त्यांनी त्या पद्धतीनं केलं. आणि आज आपण बघतोय की आज या ठिकाणी खऱ्या खऱ्या अर्थानं एक भारत एक संपूर्ण देशाला जगाला एक वेगळ्या प्रकारचं त्यांनी ओळख करून दिली. आणि आपण पाहतोय की राम विवेकानंद रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत अमेरिकेमधल्या ज्या भगिनी मार्गरेट अल्वाजी होत्या त्यांना नंतर सिस्टर निवेदिता म्हणतात, तर अशा प्रकारच्या हजारो तरुण आणि तरुणी या ठिकाणी त्यांच्या विचाराला प्रेरित झाल्या. आणि मी आपल्या निमित्तानं सांगेन की निश्चितपणे आज आज भारतामध्ये ज्या पद्धतीनं इंग्रजकालीन शिक्षण पद्धतीमुळं आमच्या देशामधले जे महात्मे अशा प्रकारचे होऊन गेले, प्रभू रामचंद्र असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, स्वामी विवेकानंद असतील किंवा स्वामी दयानंद असतील, तर या प्रकारच्या महात्म्याचं महत्व या ठिकाणी समजावून देण्याचं काम निश्चितपणे कमी झालं. आणि जी शिक्षण पद्धती या ठिकाणी पासष्ट वर्ष सत्तर वर्ष जी चालली तर त्याच्यामध्ये मोगल कोण होते किंवा निजाम कोण होते, इंग्रज कोण होते ह्याची माहिती झाली. तर ही शिक्षण पद्धती बदलून आता या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी C B C S choice based education system या ठिकाणी आणली आणि त्या शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आपल्या असणाऱ्या योगाचा समावेश त्यांनी केलेला आहे, संस्कृतचा समावेश त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि निश्चितच या माध्यमातून आज मी आपल्याला सांगेन की अनेक राज्यामध्ये या प्रकारच्या अध्यात्माचा स्वीकार करून त्या निमित्तानं करतायत. आज खरं पाहिलं असता देशांना राष्ट्रभक्ती आणि समाजाला घडवण्यासाठी आणि संपूर्ण जगाचं कल्याण करण्यासाठी या ठिकाणी प्रेरणा देणारे जर विचार कोणाचे असतील तर अशा महात्म्याचे, ज्याच्यामध्ये राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंद या ठिकाणी अग्रक्रमान आहेत. आणि मी आपल्याला सांगेन की राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदाच्या बाबतीमध्ये अनेक असे महात्मे या ठिकाणी सांगतात की स्वामी विवेकानंदाच्या विचाराला प्रेरित होऊन या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला तर त्या पद्धतीने त्यांनी मी आपल्याला सांगेन की अनेक अशा प्रकारचे जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या ठिकाणी सुभाष चंद्रबोस असतील किंवा महात्मा गांधी असतील, तर या लोकांनी अशा प्रकारचं म्हणजे माहिती देऊन त्या निमित्ताने यांच्या प्रेरणेच्या माध्यमातून त्यांच्या विचाराच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगू इच्छितो की निश्चितपणे भारताला या ठिकाणी लोकशाहीची ओळख करून देण्याचं काम, जागृती निर्माण करण्याचं काम राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंद त्यांच्या कार्यकाळामध्ये केली. आणि म्हणून अनेक या ठिकाणी नेते जसं सुभाष चंद्रबोस म्हणतात किंवा बाळ गंगाधर टिळक साहेब म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या सगळ्यांनी त्यांच्या विचाराचा स्वीकार करून त्या माध्यमातून देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी प्रेरणा त्यांना मिळाली. आणि तरुणांसुद्धा आज सुद्धा आपण पाहतो की खऱ्या अर्थानं त्यांच्या कामाच्या माध्यमातून आज संपूर्ण जगभरामध्ये, मी अमेरिकेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी रामकृष्ण मठ तिथं स्थापना झालेली आहे. अनेक जगातल्या अनेक देशामध्ये अशा प्रकारच्या रामकृष्ण मठाची स्थापना आहे आणि ज्याच्या माध्यमातनं या ठिकाणी विवेकानंदाचे विचार आणि त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस जे होत, तर त्यांचे परमहंसाचे विचार सुद्धा संपूर्ण जगाला आणि देशाला या ठिकाणी देण्याचं काम करतायत. आज मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून या प्रकारचं सांगू इच्छितो की आज खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाला, आमच्या युवकांना एक चांगल्या प्रकारचे विचार आणि चांगल्या प्रकारचं राष्ट्रभक्तीचे विचार आणि समाज सुधारण्याचे विचार जर खऱ्या अर्थानं द्यायचे असतील तर आज ते स्वामी विवेकानंदाच्या विचाराची नितांत अशा प्रकारची गरज आहे. आणि त्या विचाराप्रमाणे आपण या ठिकाणी घेऊन भारताला एक समृद्ध आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी अपेक्षा स्वामी विवेकानंद किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती त्या अपेक्षेप्रमाणे भारताला घडवण्याचं काम या निमित्तानं निश्चितपणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या निमित्तानं करतायत. कारण त्यांच्यावरती सुद्धा राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांचा प्रचंड मोठा असा प्रकारचा प्रभाव त्यांच्यावरती आहे. ते त्या ठिकाणी आपल्या असलेल्या वेस्ट बेंगॉलमध्ये, पश्चिम बंगालमधल्या मठामध्ये सुद्धा ते अनेकदा जाऊन त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि म्हणून यही प्रेरणा घेऊन आपल्याला एक नवीन अशा प्रकारचा भारत, ज्या भारताची अशा प्रकारची भविष्यवाणी स्वामी विवेकानंदांनी केली होती की एकविसाव्या शतकामध्ये भारत ही महासत्ता बनेल आणि ती महासत्ता बनून संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल, अशा प्रकारची भविष्यवाणी अठराव्या शतकामध्ये करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी केली होती. आणि निश्चितपणे भारत त्या पद्धतीनं आपलं स्वतःचा उद्देश साध्य करेल, विवेकानंदाची भविष्यवाणी या ठिकाणी खरी ठरवेल अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि या निमित्तानं ही प्रेरणा आपल्याला सर्व तरुणांना आणि सर्व भारतीयांना मिळावी विवेकानंदाच्या विचाराची, अशा अशा प्रकारची अपेक्षा निमित्ताने मी व्यक्त करतो.